नमस्कार. मी आता अभंग एक म्हणत आहे. शेतात बसले माझ्या मी आज. तर अभंग म्हणते, आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जाते माहेराला, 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 जाते माहेराला. विठू माऊलीला भेटण्याला, विठू माऊलीला भेटण्याला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. तुखयाची दिंडी झाडा झुडपानो सांगा पाखरानो, झाडा झुडपानो सांगा पाखरानो, हीच वाट जाती का पंढरीला, हीच वाट जाती का पंढरीला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला भेटण्याला, विठू माऊलीला भेटण्याला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. तुकयाची दिंडी इथून का गेली, तुखयाची दिंडी इथूनच गेली. आबीर बुख्याची फार गर्दी झाली, आबीर बुख्याची फार गर्दी झाली, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. विठू माऊलीला भेटण्याला, विठू माऊलीला भेटण्याला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.